इथं गावात आहे, सांग- म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला, पुढे नीट झक मार कर, नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, तुम्हाला सोपं नाही गावात. वाटच लावल्या का तुम्हाला मी सांगतो. हे काय असलं की येते जाते इलेक्शन होऊन जाईल झकमार सहा नंतर कोणी तुम्हाला आई बाप तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप. झकमार तू करणार प्रपंचात दातात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग. काय तू जाशील झकमार घर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो आजी.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का आता?
एक मिनिट तुला सांगतो, तू नीट झकमार, नीट जागेवर बस.
काय
लय जास्त करू नको, मस्त माही करू नको. सापडला तुला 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 झकमारी का तू सांगतोय.
नाही, काय केलंय मी त्यांना?
तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
काय म्हणल्याशिवाय
हा, तू नीट झकमार का
अरे गावात राहायचं गावात राहायचं विरोध करू नको माझ्या
काय म्हणलोय?
झकमार तुला लाज तरी वाटतं?
मामाला तू.
हराम करतो तू लय मोठा बरं का
मामाला लय विरोध करू नको माझ्या, ध्यानात ठेव.
झकमारीच्या ना आलाय का तुला कोण सहारा?
आहे का माहिती?
तुला घंटा कोण विचारणार आहे तुला? हरामखोर.
एवढं मामा कशी माहिती कोणाला तरी गावात.
मला दर्शनपणा करू नको. अजून नीट झकमार, तुझ्या आई घाल तिकडे. तुला सांगतो, झक मारे तुला इकडे तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदारापुरतं गोड बोलणार, चाळीस लोकांना नोकरीची आहे मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का तो एकल्याने.
हो बरोबर आहे. ए वरत्या मावर बस बस तू मारतो हो त्याला, हो त्याला बोलू त्याला त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केली. ए गोतम थांब. का एकल्याने तो गाव बेकारी केली, अख्खा गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हराम कर. सानंतर कोण येणार तुझा?
हो का आम्ही मतदान करतो माणसाला फेकावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
हे मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय का बस मतदान
काय काय झालं?
काय करू, काय करू, काय करू नको का बस.
करून आलो आम्ही.
कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता बना करतो सगळीकडे.
हा,
पाचशे आणि चारशे लोकांना नोकरी ऍडमिट करणार तुम्ही.
जायचा मामा.
पाच मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खायची तुला सांगतो तुला.
मामाला विरुद्ध चालतो म्हणलं. जातो तू, जातो, जा आता, जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा.
जाऊ दे, विषय सोडा.
मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक? मामाच्या मोहर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे म्हणजे काय? मा- माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए ग बस, ग बोलू त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुला कोण येणार नाही हराम करतो तुला बारामध्ये कोण येणार नाही नालाय का माझ्याशिवाय कोण नाही.
देतो त्याच्या ऑटोशी टाकून.
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला आले, तुम्ही कशाला आले इकडे?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, हे जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाग, नीट वाग झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ.
आपल्याला गावात वागायचं.
हरामखोर सावंत. त्यानंतर सानंतर तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला.
गावात गावात करा तुम्ही, तुम गावात
नालाय का कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला, तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी
देतो का अॅट्रॉसिटी टाकून त्याच्या आम्ही
तू
घे बाई.
कोण काय करतो तेव्हा?
का बस, तू का बस, तू शांत बस. आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालाय का तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाई इकडे इकडे.
तुझ्या मादरचोद गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल रे, जा की का थांबताय मामाच्या मोर?
नाही, थांब नाही, थांबत नाही जातोय.
चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे का
चल.
पैसा मादरचोद ही करतोय हा एकला चला मी हाय तुझ्या समोर झक मारीच्या.
ह्याच्यात? तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादरचोद वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे आता बघतो सर. अरे मादर्शत ही सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण सहा नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? सहा नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय.